कर्जत तालुक्यातील पळसदरीच्या ठाकूरवाडीमध्ये पाणी असूनही दूषित पाणी पुरवठा केल्याने ग्रामस्थ संतप्त झालेत. जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामात ठेकेदाराने टेस्टिंगच्या नावाखाली डॅमजवळील दूषित डोहातून विहिरीत पाणी सोडले. त्यामुळे अंदाजे 140 घरांचा पाणी पुरवठा खंडित झाला आहे. वर्षानुवर्ष दुर्लक्षित असलेल्या आदिवासी ठाकूर समाजात आक्रमक झाला असून शेकडो ग्रामस्थांनी विहिरीला घेराव घालून निषेध केला. ही विहीर केवळ ठाकूरवाडीसाठी असूनही त्यावर राजकारण केलं जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. गावातील पोलीस पाटील विनया खोपकर यांनी ग्रामस्थांच्या बाजूने भूमिका घेत न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले.
खरं आहे, आमच्याकडे जलजीवन मिशन अंतर्गत ह्या योजनेअंतर्गत काम चालू आहे नळपाणी योजनेचं आणि घरोघरी नळपाणी योजना ही साधारणपणे 1,84,00,000ची योजना जवळजवळ दोन वर्षापासून मंजूर झालेली आहे. आणि ह्या योजनेअंतर्गत जे काम चालू आहे तर त्या कामामध्ये त्यांनी एक खड्डा केलेला आहे पळसदरीच्या डॅमच्या जवळच आणि त्या डॅममधून जे पाणी आहे ते आज या विहिरीमध्ये सोडण्यात आलं आणि ते अतिशय गढूळ आणि घाणेरड्या स्वरूपाचं पाणी सोडण्यात आलं. आणि हे एवढं घाणेरडं पाणी जर लोकांना गावात प्यायला सोडणार असतील तर लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो किंवा ही माणसं नाही आहेत का, ज्याने कोणी हे पाणी गावातलं सोडलं त्यांना ते कळत नाही का ही माणसं आहेत की बाबा ह्यांच्या जीवाला काय झालं हे अशा प्रकारचं दूषित गढूळ पाणी पिऊन, तर त्याचा त्यांनी का विचार केला नाही. आणि एवढी मोठी योजना आहे जी योजना सरकार आमच्या लोकांसाठी गरिबांसाठी पाण्याची योजना देतोय. आज जर बघितलं तर पळसदरी हे गाव असं आहे की ज्याच्यात गावाच्या मध्ये धरण आहे, तळं आहे आणि त्याला अतिशय चांगल्या प्रमाणात पाणी आहे की ज्या तळ्याचं पाणी संपूर्ण कर्जत शहराला पुरत होतं. पण आज आमच्या लोकांना पाण्याची वणवण करावी लागते की पाणी मिळत नाही आहे. आदिवासी 2 वर्षापूर्वी आपण बघितलं की आमच्याच ठाकूरवाडीतली एक लेक ॲक्सिडेंटमध्ये पाणी भरताना मेली. मग तरी प्रशासनाने त्या सगळ्याचा दृष्टिकोनातून विचार करून ह्या योजना दिल्या, पण हे कॉन्ट्रॅक्टर ह्या योजना योग्य राबवत नाहीत की त्यांना साथ देणारे त्या साथ देत नाहीत, काही कळत नाही. कारण योजना चालू कधी होते, कामं कधी होतात, कशाचाच कुणाला काही संदर्भ नसतो आणि मग त्यामधून ह्या अशा घटना घडत असतात ज्या की ॲक्सिडेंट, घाणेरडं पाणी. आणि मग आज ह्या आमच्या ठाकूर समाजाच्या किंवा आदिवासी समाजाच्या किंवा सर्व समाजाच्या लोकांना खाली उतरावं लागलं आणि आंदोलन करावं लागलं की हे असलं पाणी आम्हाला नाही पाहिजे. मग आता कुठेतरी त्याच्यावर उपाय काढणार, ते पाणी उपसू नाही करणार, पण हे आधीच करावं असं का नाही वाटलं बरं? आणि ह्याचा सगळ्यांना त्रास होत नाही का? मग ह्या योजना सरकारने काढल्या तर मग ह्याच्यावर अंकुश कोण ठेवणार? आणि ह्या योजना राबवताना कॉन्ट्रॅक्टर बाकीच्या लोकांना गावातल्या विचारात का घेत नाही, त्याचा सुद्धा विचार झाला पाहिजे.
उपाययोजना ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर या सगळ्या गोष्टी पूर्वनियोजित असायला पाहिजेत. म्हणजे पाण्याचा सोर्स हा अगोदर ठरवायला हवा होता आणि त्यानंतर पाणी पुरवठा करायला हवा होता. पण प्लॅनिंग या अगोदर चुकलं, पण आताही या 1.5-2 महिन्यामध्ये बऱ्यापैकी वेळ होता की त्या गोष्टीचं नियोजन करता आलं असतं, तरीही झालं नाही. आणि मग त्यामुळे हा एक थोडक्यात थोडासा हलगर्जीपणा म्हणायला हरकत नाही, पण हलगर्जीपणा लोकांच्या आरोग्यासाठी घातक आहे. आणि राहिली गोष्ट नियोजनाची, तर माझी वैयक्तिक बोलाल किंवा गावाच्या वतीने म्हणाल अशी विनंती आहे की पूर्ण पाण्याची शुद्ध आणि चांगल्या सोय झाल्याशिवाय अजिबात पाणी सोडू नका. तोपर्यंत तुम्ही पर्यायी काहीतरी व्यवस्था निवडा. आणि हे जे उपाय असतील हे टेम्पररी नसावेत, परमनंट असावेत, ज्याचा त्रास भविष्यात जास्त इथं त्रास हा ठाकूरवाडीच्या लोकांना होतो, कारण त्यांना जास्त अंतर आहे पाणी हे करायला. आता सध्या त्यांची व्यवस्थित सोय झाली पाहिजे आणि त्यांच्या सगळ्यांच्या मागणीनुसार ती त्यांची जी वैयक्तिक विहीर आहे ती फक्त त्यांच्यासाठीच वापरात यावी, बाकी त्यातलं पाणी दुसरं कोणी वापरू नये, कारण ते त्यांच्या स्वकष्टांनी त्यांनी बांधलेली आहे. आणि बस, आणि जे पाणी द्याल ते स्वच्छ आणि शुद्ध आणि जगण्यालायक आणि पिण्यालायक द्या.
प्रथमतः ही योजना एस्टिमेट आणि त्याचं टेंडर झालं होतं 65 लाखाला. आम्ही ती योजना रिएस्टिमेट करून 1 कोटी 84 लाखाची घेतली. आमच्या इथे पळसदरी ठाकूरवाडी, पळसदरी गाव, पळसदरी कातकरवाडी, पळसदरी बेगरवाडी आणि पळसदरी वाडी असं पळसदरीची ही योजना आहे. त्या योजनेत आता जी जी ज्या विहिरीत जे पाणी सोडले दूषित पाणी, ते जी विहीर आहे ती फक्त साईराम संस्थेने फक्त पळसदरी ठाकूरवाडी ह्या लोकांसाठी ती दिलेली आहे. आता आम्ही त्याच्यामध्ये तात्काळ जो ठेकेदार आहे त्याला आम्ही सांगितलेलं आहे की ते तात्काळ पाणी तू ते दूषित पाणी त्यातून काढून टाक आणि आता त्याच्यामध्ये जोपर्यंत पाण्याचा स्रोत येत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्या टँकर, जोपर्यंत ज्यांना पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही या टँकरची व्यवस्था इथे करत आहोत. अशाच पद्धतीने जर का आपण जर पाहिलं त्यावेळेस इथे आमच्या खाली जे रेल्वेला लागून जी जागा आहेत त्या रेल्वेला लागून ज्या जागा असल्यामुळे आम्हाला तिथे विहीर घेता येत नाही. आमच्या दोन्ही ट्रॅकच्या मध्ये आमच्या ग्रामस्थांची जागा आहे. ग्रामस्थ जागा द्यायला तयार होते, परंतु आमच्या त्या दोन्ही ट्रॅकच्या मध्ये आमची पोकलन जात नाही. पोकलन जात नाही त्यामुळे तिथे ब्लास्टिंग होत नाही. ब्लास्टिंग झालं तर रेल्वेला हानी होऊ शकते. त्याच्यामुळे आमच्या ज्या योजनेचे स्रोत आहे तो फक्त 2 बोरिंग, आता एक पहिलीची जुनी बोरिंग आणि आत्ताची दुसरी बोरिंग, याच्यावर आमचा हा स्रोत पूर्ण होत नाही. आम्ही फक्त नेत्रसुख घेता येत आहे, आम्हाला त्या पाण्याचा उपयोग करता येत नाही. तर आम्हाला सरकार, आता सरकार सगळे आम्ही महायुतीचेच लोक आहोत, पण आम्ही सरकारला ही विनंती करणार आहोत, सगळ्यांना आम्ही विनंती करणार आहोत की आम्हाला आमच्या हे जे पाठीमागे आमचं तलाव आहे पळसदरीचं, याला हे पूर्ण कर्जतसाठी पाणी पिण्यासाठी हे तलाव होतं.
तो पूर्ण कर्जतची ताण भागवत होता. तर आमच्या या छोट्याशा गावाला तो ताण नक्की भागवेल. तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, आम्ही त्याचा पत्रव्यवहार करून ते पाणी आम्हाला कसं उचलता येईल. कारण की ठेकेदार जो आहे, ठेकेदार म्हणतो तुम्ही ग्रामपंचायतने आम्हाला, ग्रामपंचायतला त्यांनी सांगितलं, आता आम्ही आमची ग्रामपंचायतचा माझा कार्यकाल संपलेला आहे, परंतु तेव्हा ग्रामपंचायतचं त्यांचं म्हणणे ग्रामपंचायतने आम्हाला ठराव दिला पाहिजे, कारण की त्यांनी जर इथं उचललं तर रेल्वेची कंप्लेंट होईल, रेल्वेच्या केसेस होतील. त्यामुळे आम्ही ग्रामस्थ आणि आमचे काही आम्ही जे जे ग्रामस्थ आणि आमचे जे काही इथे आलेले आमचे सहकारी आहेत त्यांना आम्ही घेऊन आम्ही प्रत्येक पुढाऱ्याकडे जाऊ किंवा प्रत्येक पुढाऱ्याला जे कोणी आमचे नेते मंडळी असतील यांना आम्ही निवेदन देऊ की बाबा हे पाणी आम्हाला हे उचलण्यासाठी मुबलक आम्हाला तुम्ही परवानगी रेल्वेकडून तुमच्या पद्धतीने द्यावी, जेणेकरून आमच्या ह्या ठाकूरवाडीसाठी आम्हाला पाणी मिळेल. आणि ह्या ठाकूरवाडीत जवळजवळ 650 लोकसंख्या, 136 घरं तिथे आहेत आणि आज एवढा पाण्याचा भीषण परिस्थिती तिथे निर्माण झाली आहे. त्याच्यामुळे आज त्यांना आम्ही तात्काळ स्वरूपात तिथे आम्ही टँकरची सोय करत आहोत. आणि जर कोणी जर ठेकेदारांनी नाही केलं तर आम्ही स्वखर्चाने ते टँकर टाकू.
प्रथमतः मी पळसदरी ठाकूरवाडीतील एक नागरिक आहे आणि नागरिकाच्या हिशोबाने मी सांगतोय की या ठिकाणी ठाकूरवाडी जमण्याचं कारणच असं होतं की जे पाणी कोणी नासंडी म्हणून वापरू शकत नाही ते पाणी ठाकूरवाडीच्या जो पाणी सोडणार आहे त्यांनी बघितलं, त्यामुळे तो ग्रुपला फोटो गेला आणि ग्रुपच्या मग सांगितलं का हे पाणी कोण पिऊ शकतो म्हणून ठाकूरवाडी या ठिकाणी आली. आणि आता हा प्रकार घडला नसता तर या पाण्याचा विषयच झाला नसता, मग या वर्षी काय पुढल्या वर्षी पण नसता झाला. हा पाणी जर ठाकूरवाडीला प्यायचं जर तुम्ही सोडत असाल या अशा गोष्टीचा तर मग ठाकूरवाडीची जी काय किंमत आहे ते आम्हाला समजते आणि अशी किंमत यापुढे होऊ नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टाकी गेले 2 वर्ष शेतं म्हणजे जी शेतं करतायत ना ते शेतांचे बांध खोदून रस्ता बनवला आहे. तर बोललो मटेरियल तरी टाकून घ्यावं, परंतु 50% पण काम नाही झालं, तर फक्त मटेरियल जे आहे सले वगैरे ते नेऊन टाकलेलं आहे. परंतु एक विनंती असेल की कॉन्ट्रॅक्टर असो, जे पुढे राजकारणी लोक असतील, कोणी असो, त्यांना एक विनंती असेल की आमची ठाकूरवाडी एवढी मोठी ठाकूरवाडी असेल, मला वाटतं कर्जत तालुक्यामध्ये आहे ना 136 घरांची ठाकूरवाडी ही कर्जत तालुक्यामध्ये पळसदरी ठाकूरवाडी असेल, परंतु राजकारणी लोक याकडे लक्ष का नाही देत? ठाकूरवाडी कुठं कमी पडते का? तुम्ही बोला का या ठिकाणी जायचं आहे, 100% येतील ठाकूरवाडीतील लोक, परंतु पुढची जी लोकं आहेत त्या लोकांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्ता जो आहे, रस्ता गेल्या वर्षापासून चालू आहे, गेल्या वर्षी सुद्धा हा म्हणजे 2 वर्ष झाली रस्त्याचं काम चालू आहे. तर त्या रस्त्याचा विषय असा आहे का ठाकूरवाडी करून अनेक ग्रुपला चर्चा होतात का आपण त्यांच्या घरी जाऊ, बोललो ज्यांचं काम आहे ना त्यांना आपण बोलून घेऊ आणि जे काम चांगलं आहे ते अजून चांगल्या पद्धतीने होता येईल, परंतु रस्त्याकडे पण थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण बरेचसेच कंप्लीट येतात ठाकूरवाडी करून, याचा अर्थ असं नाही की ठाकूरवाडीतील कोण बोलणारा नाही आहे, पण एखादा माणूस असतो का तो बोलू शकतो, परंतु आपली माणसं असल्यामुळं कोणी बोलत नसतो, कारण तो विश्वास ठेवलेला होता आणि तो विश्वास पूर्ण न केल्यामुळे ठाकूरवाडी आज या ठिकाणी आक्रोश झाले आणि प्रत्येक विषय या समोर तुमच्या समोर बोलतील हीच माझी अपेक्षा आहे.